नमस्कार, साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. गेल्या काही महिन्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत राज्य शासनानं भरीव मदत जाहीर केली. अनेक भागातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी ही मदत मिळाल्यानं त्यांनी शासनाचे आभार मानले आहेत.
राज्य शासनाच्या वतीनं विशेष बाब म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठीही 648 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात 2 दिवसांपूर्वी नुकसान भरपाई जमा करण्यात आली आहे. यंदा दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असताना शासनानं वेळेत मदत केल्यामुळेच आम्ही आज दिवाळी साजरी करू शकत आहोत, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
शासनानं आम्हाला मदत केल्याबदला, अनुदान दिल्याबदला आमची दिवाळी गोड झाली. पावसानं पूर्ण सोयाबीन गेलं, ह्याच्यामुळं शासनानं मदत केल्याबद्दल शासनाचे आम्ही आभार मानित आहे.
बुलडाणा जिल्ह्यासाठीचा मदत निधीही दिवाळीपूर्वी जिल्ह्यातील 2,75,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे.
अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे खूप नुकसान झाले. माझी सुद्धा शेतीसुद्धा काही प्रमाणात खरडून गेली. परंतु शासनाने जी घोषणा केली होती व शेतकऱ्याला काही मदत दिली जाईल, ती मदत आम्हाला योग्य आणि वेळेवर मिळाली दिवाळीपूर्वी. त्यामुळे मी शासनाचा आभारी आहे.
बळीराजाची दिवाळी अंधारात साजरी होऊ नये म्हणून प्रसंगी यंत्रणा दिवसरात्र कार्यरत राहिली. त्यामुळेच मदत ऐन सणासुदीला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आणि त्यांची दिवाळी गोड झाली.
शासनाच्या अनुकंपा नियुक्ती धोरणामुळे वाशिम जिल्ह्यातही अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना नियुक्तीपत्र नुकतीच प्रदान करण्यात आली. या उमेदवारांच्या आयुष्यात दीर्घकाळाच्या संघर्षानंतर आता नव्या पर्वाचा प्रारंभ झाला आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
वाशिम जिल्ह्यात अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्र देण्यात आलेल्या 3 प्रातिनिधिक उमेदवारांच्या यशोगाथा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत. आईच्या सेवाधर्माचा वारसा पुढे नेणारे निखिल वानखडे, संघर्षातून उभारी घेणाऱ्या जया सरकटे आणि तब्बल 10 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर संधी मिळाल्यानं मनीषा कड या तिघांच्या आयुष्यात अनुकंपा तत्वावर झालेल्या नियुक्तीमुळे एक नवी पहाट उगवली आहे.
माझी आई सिव्हिल हॉस्पिटल वाशिममध्ये कार्यरत होती. 2014मध्ये त्यांचे निधन झाले असून मी त्यांच्या जागेवर 12 वर्षाने अनुकंपा तत्वावर पुरवठा विभागात पुरवठा निरीक्षक संवर्गातून अव्वल कारकूनमध्ये रुजू झालो आहे.
GR काढला महाराष्ट्र शासनाने.
जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयातून डायरेक्ट नियुक्ती करण्यात आल्या आणि मला त्या भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा या डिपार्टमेंटमध्ये अनुरेखक म्हणून मला पद मिळालेले आहे.
माझे मिस्टर वन विभागात कार्यरत होते. 2022मध्ये त्यांचा अपघाती निधन झाले. मुख्यमंत्री साहेबांनी 150 दिवसाच्या अनुकंपा नियुक्ती त्यांनी दिली. तेव्हापासून आता तेव्हा कुठेतरी माझी परिस्थिती आता सुधारेल आणि माझ्या मुलाबाळाचे शिक्षण मी पूर्ण करेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकताच सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ झाला. या विमानसेवेमुळे औद्योगिक विकासाला गती मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. त्याविषयीचा हा वृत्तांत.
नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातल्या औद्योगिक विकासाला गती मिळेल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ते सोलापूर मुंबई विमानसेवेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. येत्या काळात सोलापूर विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा आणि बोईंग विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येतील, त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
आता आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात धावता आढावा. विकसित भारत 2047चं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्राचं व्हिजन डॉक्युमेंट निश्चितच महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ते विकसित महाराष्ट्र 2047 सल्लागार समितीच्या बैठकीत बोलत होते. या बैठकीत विकसित महाराष्ट्र 2047च्या मसुद्याला सल्लागार समितीनं मान्यता दिली. राज्यातली 17,000 गावं सामुदायिक वनहक्क मिळण्यासाठी पात्र असून आतापर्यंत 5,000 गावांना सामुदायिक वनहक्क देण्यात आले आहेत. उर्वरित गावांना सामुदायिक वनहक्क देण्यासंदर्भात प्राधान्यानं कार्यवाही करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. चिपळूण आणि रत्नागिरी शहरातल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास आराखडा तयार करावा अशी सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. त्यासाठी संबंधित योजनांचा आधार घ्यावा असंही त्यांनी सांगितलं आहे. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.